मित्रांनो, तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की आम्हाला खिल्लार गाय दाखवा असं. आज खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदा का म्हटलं तरी चालेल मला बाजारामध्ये आज खिल्लार गाय दिसली. नाहीतर खिल्लार गाय ही बाजारात नाहीच आहे जवळपास. तुम्ही बघू शकता इथून तिथपर्यंत तुम्हाला सगळ्या एच एफ जर्शी, त्याच्यानंतर कमी टक्के जर्शी, थोड्याफार एखादी गावरांमध्ये आली झाली. आज पहिल्यांदा आपल्याला खिल्लार गाय दिसलेली आहे. तिच्या खाली देखील मित्रांनो खिल्लार वासरीचे. तर बाबा कुठले तुम्ही? नांदगावचे का? आपले नांदगाव. किती जावप्यामध्ये गाय? गाय किती जावप्यामध्ये?
दोन झाले,
दोन जावपे. हे दुसरं आहे का?
दुसरं आहे.
ओके मित्रांनो, हे दुसरे जावपे. आता लागली का?
लागले पाच महिन्याची गाभ,
पाच महिन्याची लागली. काय किंमत आहे?
तिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. मित्रांनो, याची किंमत फक्त पंचवीस हजार आहे. तिच्या खाली वासरी बी नाही ना, वासरी तिच्या खाली राहील. आता दूध आहे का? नाही का दूध नाही. किती महिन्याची लागणी?
पाच महिने
पाच महिन्याची लागली मित्रांनो, दूध वगैरे नाही आहे. पंचवीस हजार रुपये किंमत आहे. कुठून आणली होती तुम्ही हिला? कुठून आणली होती?
घरची दादा,
घरची? घरी किती माशा?
घरी अजून दोन गाई आहे.
दोन गाई आहे का? कारण की सध्या बाजारामध्ये कुठंच बघायला नाही गाय, तुमच्याकडे आहे मित्रांनो, विक्रीसाठी आहे. जर तुम्हाला खरंच तुमच्या लय कमेंट येतात खिल्लारसाठी, तर जी किंमत असेल शेतकऱ्याची गाय आहे, शेतकऱ्याला एक दोन हजार जास्त कमी गेलं काय काय फरक नाही पडत. वासरी पण त्याच्या पोटाखाली खिल्लारच आहे. तर मोबाईल नंबर घेऊन घेतो, खरेदी करून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बासष्ट छप्पन.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बासष्ट छप्पन. तुमचं नाव?
माणिक आहेर.
माणिक आहेर. वासरी पिते एवढं दूध देते ना? वासरू पिल एवढं दूध. बरं, दुधाला चांगली चेक करून मिळेल ना म्हणजे?
दुधाला चांगली.
चालतं, ठीक आहे. नांदगाव. मित्रांनो, तुमची बऱ्याच कमेंट होता की कोणी आहेत जे मित्र चांगले काम करताय, त्यांचे सबस्क्रायबर आपले, ते देशी गौ संवर्धन म्हणजे देशी जी गाय असेल, गावरानी गाय असेल, यांचं संरक्षण करताय, त्यांचा वेगळा गोठा तयार करताय, स्पेशल देशीचं जी आपली गावरानी गाय आहे हिच्यावरती काम करताय. तर त्यांच्या कमेंट होता की आम्हाला गावरानी गाय कुठे भेटते. ठीक आहे, त्यांच्या कमेंट होता त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणाला गावरानी गाय लागत असतील तर गावरानी गाय तुम्ही बघताय बाजारामध्ये येत नाही आहे, तरीही तुम्हाला सांगतो कुठल्या पट्ट्यामध्ये तुम्हाला गावरानी गाय भेटतील. एक तामसवाडी, बोय, बाबरं, डोली, त्याच्यानंतर तोच पट्टा पूर्ण कुंडानं, वेलानं, बोरवीर, त्याच्यानंतर पुढे तुमचं बोरकुंड हे, त्याच्यानंतर मोघन, हा जो पूर्ण पट्टा आहे मित्रांनो तिकडचा निमगुड वगैरे साईड, या साईडला सगळ्या साईडला तुम्हाला गावरानी गाय वगैरे बघायला भेटतील. म्हणजे शेतकऱ्यांकडे तो माल आहे बऱ्यापैकी. हे तुम्हाला केव्हा बघायला भेटेल? ज्या वेळेस आपला रस्ता आहे, आपला हायवे बोरवीरचा, जंगलातनं रानातनं ज्या वेळेस चरून येतात गाई वगैरे, त्यावेळेस तर मी जसं बाजार बाजार फिरतोय तेव्हा लक्षात येतं की ह्या गावामध्ये गावरानी गाय देसी गाय आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल ना तर ठीक आहे, तुम्हाला खरंच गावरानी गायचं संरक्षण करायचं आहे, संवर्धन करायचं आहे, तर मग तुम्ही दोन पाच हजार जसे शेतकऱ्याला जास्त किंमत जरी दिली तरी चालतं. कारण की मित्रांनो तुम्ही पाहताय खरंच मार्केटमध्ये गावरानी गाय ही डोळ्याला दिसत नाही आहे आणि पुढे चालून तेच होणार आहे की गावरानी गाय ही खरंच दिसणार नाही. याला कारण मित्रांनो कुठंतरी आपला जो खर्च होता हा उत्पन्नापेक्षा जास्त होत असल्या कारणाने शेतकऱ्यांनी गावरानी गाय सोडून एच एफ ह्या विदेशी गायीकडे वळलेत. कारण की मित्रांनो जो चारा आपण खाऊ घालतोय तेवढा चारा किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त चारा खाल्ल्याने ही गाय जास्त दूध देईल, म्हणून आपण देखील आणि सरकारने देखील हिला प्राधान्य दिले, म्हणून कुठेतरी आपली खिल्लार आणि गावरान गाय ही नाहीशी झालेली दिसते. पण जर तुम्ही त्याच्यावरती काम करणार आहेत तर मित्रांनो तुम्हाला आजूबाजूचा परिसर फिरावा लागेल. तुम्हाला गावरान गाय लागत असेल तर आजूबाजूचा परिसर फिरा. त्याच्यानंतर बघा संध्याकाळच्या वेळेस चार पाचचा त्यावेळेस जे ढोरांचं जे गवारं म्हटलं जातं आमच्या भाषेमध्ये, पूर्ण कडप हा चरून जंगलातनं येत असतो, त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेल. मग त्यात तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो मी आपला आता जे गार्डन वगैरे तिथं पुढे कजवाडं चिचवं हा जो भाग आहे तिथे देखील खूप मोठं पाहिलं होतं मी गावरानी गाईंचं कडप. तुम्ही तिथून देखील खरेदी करू शकता. जसं तुम्हाला बोललो मी तामसवाडी असेल, सावरगाव असेल, त्याच्यानंतर करमाड असेल, डोली, बोय, बाबरं है ना, ह्या ज्या पट्ट्यामध्ये पण गाई आहेत. त्याच्यानंतर बोरवीर, वेलानं, अडचुनं, कुंडन हा पट्ट्यामध्ये देखील गाई आहेत. त्याच्यानंतर मोघन असेल, त्याच्यानंतर बोरकुंड असेल, नंदाळा असेल, ह्या पट्ट्यामध्ये देखील मित्रांनो आहेत. तुमच्या गावात देखील गावरानी गाई असतील तर तुम्ही तसं तुम्हाला तपास करावा लागेल है ना. भरपूर आहेत पण बाजारात नसतात, तुम्हाला बाजारात बघायला नाही भेटेल, तुम्हाला घरी जाऊन खरेदी करावं लागेल. मग कुठेतरी हजार दोन हजार जास्त किंमत देऊन ती खरेदी करावं लागेल. तर चला मग आजचा बाजार भाव बघू. दादा कुठले तुम्ही?
आणि मांडवडचे.
मा हे पण नांदगाव, दोघे एकाच गावाचे का?
नांदगाव. एकाच गाव.
बरं. हे गावरानमध्ये
तिला पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस बाकी जणायला. किती दूध काढतात?
दोन लिटर.
दोन लिटर एका टायमाला. बच्चे वगैरे पा वासरे पाजून दोन लिटर. काय किंमत सांगता
पंचवीस हजार.
त्याचे? पंचवीस हजार. जाऊ पा वगैरे
चार होईल.
चार व्हायले का? बरं. दोन दोहायला गरीब आहे का? मित्रांनो पंचवीस सांगायचे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा सदुसष्ट सहासष्ट झिरो एक.
नव्वद अकरा सदुसष्ट सहासष्ट झिरो एक. तुमचं नाव?
विशाल आयर. विशाल आयर.
विशाल आहेर.
पहिला रुका रोड बोला क्या?
मित्रांनो, तर ह्या आरिफ शेट यांची दावण आहे. गाभण आहे का?
हाँ, गाभन, चार दात वासरी, चार दात.
चार जाते पहिल्या वेतमध्ये.
हाँ, पहिला वासरी, चार दात.
बरं, काय किंमत?
इकहत्तर बोले उसके, सौदे में कम ज्यादा हो जाएगा.
एकाहत्तर. सौदा हो जाएगा. कितने गाय अपने पास अभी?
हाँ, अपने पास में पांच गाय है ना.
पाच गाय आहे का?
ये क्या दूसरी गाय, ये जाने दी देखो, ये पाँच पाँच दे रही है, अभी चिप पे गाय.
ये ये जनली का? मित्रांनो, पाच पाच लिटर दूध आहे. खाली काय गोरा आहे का?
हाँ,
कलर बघा गोराचा आहे, मस्त कलर आहे.
अपने खाली वासरी वासरी.
वासरी का? मस्त कलर आहे वासरीचा. हे बघा, ती पण गाभण आहे. तिचं काय?
इसकी पंचावन बोले,
पंचावन्न. हिची?
इसकी पैंसठ.
हिची पैसष्ट.
हाँ, इसके इकहत्तर.
हिची? इसकी एकाहत्तर.
हाँ, ये एक बड़ी देखो, ये भी गावन है.
गाभण आहे ही पण. बरं,
ये बाईस लीटर का है बोला क्या?
बावीस लिटर घे. मित्रांनो, बावीस लिटर दूध देईल अशी आहे. गाभण आहे.
गाभन गाभन.
बरं, क्या पर इसकी?
इसके पंचानवे बोले सर.
पंच्याण्णव बोले.
हाँ, बहुत टॉप की गाय.
बरं, मोबाईल नंबर?
नव्वद बावीस बत्तीस बासष्ट तिरपन
नव्वद बावीस बत्तीस बासष्ट त्रेपन्न.
बासष्ट तिरपन.
काय नाव?
वसीम पटेल अंधारी.
वसीम पटेल अंधारी.
हो, इसको दस दिन बाकी है.
दस दिन बाकी. ही बघा, ही पण एच एफ मध्ये. बाबा, गाव कुठलं? आडगाव, देवडी आडगाव. काय किंमत? पंचावन्न हजार रुपये. मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. गाभण आहे आता. किती गाई आणले? चार आणले. मित्रांनो, चार गाई आणले. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. जाऊ पा दुसरं का? दुस दुसरं जाऊ पा. अजून बाकी गाई? बाकी गाई तिकडे बांधलंय का? हा, तिथे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ एकवीस तेहतीस एकवीस तेहतीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ एकतीस एकवीस तेहतीस झिरो नऊ एकवीस तेहतीस. काय नाव भाऊ? संदीप पाटील. मित्रांनो, ही एक गाय बघा, कमी टक्का जर्सी आहे. नेमकं का असे का धावर आहे काय माहित तिला. ला काय का असे का धावर आहे?
आपली आहे दादा.
काय किंमत सांगताय?
हिची एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. हिची कास लागली का काय धावर सुटले?
नाही, कास लागली ती.
कास लागली का? बरं, अं, दूध वगैरे किती काढलं अगोदर?
पहिल्या जाप्याला गाड्या आठ आठ लिटर.
आठ आठ. आता दुसऱ्यामध्ये काही?
दुसऱ्यामध्ये.
बरं, एकाहत्तर हजार किंमत म्हणताय.
हा
काय लागली का मार्केटमध्ये मागणी आता?
हा मागणी लागली तिला पंचावन्न हजार. अशी फिरावा.
पंचावन्न हजार लागली. काय अपेक्षा आहे आपली?
आपल्या अपक्ष आहे साठ हजाराचे.
साठ हजार. आता तोलावर काय?
हो, तोलावर चार पाच दिवस घेईन.
चार पाच दिवस गेल.
धुवायला गरीब आहे का एकदम?
एकदम शांत आहे.
कुठलं गाव तुमचं?
कोटली.
कोटली, भडगाव तालुका.
कोटली, भडगाव तालुका.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठशे पस्तीस.
अठ्ठ्याण्णव पाचशे त्र्याहत्तर आठशे पस्तीस. तुमचं नाव?
हा, प्रवीण मुकुंदा पाटील, कोटली.
तुमचं नाव? कोटली, प्रवीण मुकुंदा पाटील, कोटली. मोबाईल नंबर सांगितला?
हो, सांगितलं ना.
चालेल, ठीक. भाऊ, पहिल्या दाप्यामध्ये वगैरे
पहिला झोपा रात्री झाली.
रात्री नाही का मित्रांनो, पहिल्या दाप्यामध्ये पाल वासरी
शांत आहे, शांत.
शांत आहे का? जनली का?
हा, रात्री झाली.
रात्री जनली का? का वापर करता?
ऑफर पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये वासरी आहे, पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे, रात्री जनली. चीक वगैरे काढलं का नाही मधून? चीक काढलं का नाही?
काय म्हणता?
अर्धा काढेल का?
हा, चिक अर्धे काढ.
किती काय आणले आज?
आज चार आणलेले आहे.
चार आहे का? या या आपले आहे का?
मोठ्या मोठ्या गाई. ही आपली मांडीवरची.
हिचं काय काय म्हणता हिचं?
तिचे पंचावन्न हजार.
हिचं पंचावन्न हजार. मांडीवर आहे पण हा.
हा, आठ दहा दिवस बाकी.
अच्छा, काय असेल काय वाटतं, दूध किती दिलं तरी?
अं, ही सतरा अठरा लिटर पिळलेली गाय.
सतरा आठ रुपये पिल्लेली, आपल्या भागातली घेतलेली. चालेल. ही
अं, ही मोठी तीन महिन्याची गाभण आहे, बारा लिटर दूध आहे.
आणि दूध दूध आहे गेला आता? दूध आहे ना?
हा, बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे. काय म्हणता याची किंमत?
तिचे वाले पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो सहा सोळा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो सहा सोळा. तुमचं नाव?
प्रसाद चव्हाण, गाव नांदगाव.
प्रसाद चव्हाण, गाव नांदगाव. आज देखील गावरान खिल्लारमध्ये दोन गाई जाऊन परत बघायला भेटल्या. या बघा.
मी काय
कुठलं गाव भाऊ?
पातोंडा.
पाटून का? काय किंमत सांगता हिच्यावाली?
तिचीवाली एकतीस हजार.
एकतीस.
हा, गाभांची सात महिने.
गाभाने सात महिन्याची गाभाने का? जावपास का चौथं?
त्या तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये का? बरं, हिचं काय सांगता?
हिचे पंचवीस हजार.
पंचवीस सांगता. दूध देते का वासरे बाजून एखादी लिटर?
हा, दो, दोन दोन लिटर दूध आहे ना.
बच्चा बाजून एखादी लिटर? दोन दोन लिटर आहे का? मित्रांनो, किंमत सांगायची काही बी सांगू द्या.
त्यांचे दोनला.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा दहा तेवीस सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस दहा तेवीस सत्तावीस. तुमचं नाव?
योगेश पाटील.
योगेश पाटील.
नाही होणार मग.
मित्रांनो, परत एक खिल्लार गाय पाहायला भेटली. गाय बघा. कुठले तुम्ही?
चाळीसगावचे.
चाळीसगावचे. कोणाची गाय तुमची का? काय नाव?
केशव.
केशव. काय किंमत गायची?
काय वीस हजार.
वीस हजार. खाली काय गाभण आहे?
बाबा नाही.
चेक करून भेटेल. किती महिन्याची गाभण आहे? तीन महिन्याची. मित्रांनो, तीन महिन्याची गाभण आहे, कच्चीच म्हणायची तिला, पक्का सांगता येत नाही गाभण आहे का नाही असं, है ना?
काय लागली का बाजारात मागणी?
मागणी अजून मागणी नाही अजून.
नाही का? मोबाईल नंबर सांगा. मित्रांनो, मोबाईल नंबर काय सापडत नाही आहे. ठीक आहे, गाय चाळीसगावची आहे.